नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर येथे लोकायुक्त अधिकाऱ्यांची बैठक संपन्न, अनेक तक्रारी अर्ज दाखल. लोकायुक्त विभाग बेळगाव यांच्या वतीने नागरिकांच्या कायदेशीर तक्रारी निवारण व जागृती तसेच जनसंपर्क बैठक बुधवार दिनांक पंधरा मे रोजी तालुका पंचायत कार्यालय खानापूर येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी लोकायुक्त खात्याचे S P Hanumant Rayappa H, Lokayukta D Y S P Bharat Reddy, Lokayukta C P I U S Awati, C P I Annapurna तसेच अधिकारी उपस्थित होते. यावेळी खानापूर तालुक्यातून एकूण पंधरा तक्रारी अर्ज दाखल करण्यात आल्या असून काही तक्रारींचे जाग्यावरच संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याकडून निवारण करण्यात आले, तर काही तक्रारदारांची कागदपत्रे मागून घेऊन लवकरात लवकर तक्रारींचे निवारण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आली आहे. यावेळी तक्रारदारामध्ये प्रामुख्याने खानापूर तालुक्यातील डोंगरगाव, मांगिनहाळ व कोंगळा येथे रस्ता व ब्रिजसाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मात्र मात्र वन विभागाची परवानगी नसल्यामुळे सदर रस्ता व ब्रिजसाठी अडथळा येत असल्याची तक्रार लोकायुक्त अधिकाऱ्यांच्या समोर करण्यात आली. यावेळी लोकायुक्त एस पी हनुमंतरायप्पा एच यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आपल्या कोणत्या समस्या आहेत व त्यातून काय उपाययोजना व तोडगा काढता येईल का याबाबत माहिती देण्याची सूचना त्यांना देण्यात आली. यावेळी खानापूर येथील वादग्रस्त तळ्याच्या जागेबाबत यशवंत बिर्जे तर रस्ता व ब्रिजबाबत विनायक मुतगेकर यांनी तसेच दलित संघटनेच्या वतीने राजशेखर हिंडलगी व राघू चलवादी व इतर नागरिकांच्या वतीने तक्रार दाखल करण्यात आली आहे. यावेळी तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी भाग्यश्री जागीरदार, पशुसंगोपन खात्याचे सहाय्यक संचालक अस्मित कोडगी, तालुका वैद्यकीय अधिकारी महेश किडसन्नावर, हेस्कॉमच्या अधिकारी कल्पना तिरवीर व इतर विभागाचे तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते. हलगा ग्रामपंचायतीला लोकायुक्त अधिकाऱ्यांची भेट. हलगा ग्रामपंचायतच्या नवीन बांधण्यात येणाऱ्या कार्यालयीन कार्यालयीन इमारत आणि गटारीमध्ये गैरव्यवहार झाल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील यांनी आज झालेल्या लोकायुक्तांच्या बैठकीत केली होती. त्याची दखल घेऊन लोकायुक्त पी एस I व तालुका पंचायत व्यवस्थापक यांनी हलगा येथे जाऊन ग्रामपंचायत इमारत तसेच हलगा ग्रामपंचायत व्याप्तीतील मेंढेगळी गावातील सीसी गटारीची पाहणी केली. यावेळी ग्रामपंचायत पीडीओ कडून ठराव पुस्तक चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून पीडीओ आणि अभियंता यांना उद्या गुरुवार दिनांक सोळा मे रोजी लोकायुक्त कार्यालयामध्ये योग्य ती कागदपत्रे घेऊन हजर राहण्याची सूचना केली आहे. नागरिकांच्या समस्या व कामे तातडीने सोडवा, सरकारी अधिकाऱ्यांना लोकायुक्तांच्या सूचना.
बैठकीमध्ये हनुमंतरायप्पा एच, लोकायुक्त एस पी यांनी खानापूर तालुक्यातील तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना तालुक्यातील नागरिकांच्या समस्या व कामे असतील तर त्यांचे तात्काळ निवारण करावेत, जेणेकरून नागरिकांचा सरकारी व्यवस्थेवर विश्वास बसेल, त्यासाठी त्यांची कामे तातडीने करून द्यावीत अशा सूचना केल्या आहेत.